उन्हातानाची पाऊले चालती भक्तांची, अशी ओढ लागली कानिफनाथांच्या दर्शनाची, या ओवीप्रमाणे कर्जत तालुक्यातल्या कुंभळी येथील ओम चैतन्य कानिफनाथ ट्रस्टच्या वतीनं सालाबादप्रमाणे पायी दिंडी सोहळा आयोजित करण्यात आला असून बुधवारी दिंडीनं कानिफनाथ महाराज यांच्या समाधीला अभिषेक करून मढी येथे प्रस्थान केलं. एकूण 5 दिवसांचा ह्या दिंडीचा प्रास्ताविक कार्यक्रम असून पहिला मुक्काम शिवाई देवी मंदिर पुंडी या ठिकाणी होणार आहे, तर दुसरा मुक्काम सुलेमान देवळा येथे असणार आहे. तिसरा मुक्काम मच्छिंद्रनाथ विद्यालय सावरगाव येथे होईल. शनिवारी हा पायी दिंडी सोहळा चैतन्य कानिफनाथ मठ मढी येथे पोहोचणार असून रविवारी पहाटे 4 वाजता मढी येथे महाल प्रदक्षिणा मिरवणूक होणार आहे. त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली. हरिभक्तपरायण सुदाम कान्हा गोरखे गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली दिंडीचं आयोजन करण्यात येत आहे. 37 अंशाच्या पुढे उन्हाचा पारा असून हजारो भाविक भक्त कीर्तन, भजन आणि कानिफनाथाचा जयघोष करत अगदी आनंदात या पायदिंडी सोहळ्यात सहभागी झाले असून कानिफनाथ महाराजांच्या आशीर्वादामुळे आम्हाला कसलाही त्रास जाणवत नसल्याचं यावेळी काही वारकरी सांगतात. विशेष म्हणजे या पायदिंडी सोहळ्यात अनेक तरुणांसोबत वयोवृद्ध महिला, पुरुष वारकरी देखील सहभागी झालेत. ओम चैतन्य कानिफनाथ महाराज ट्रस्टच्या वतीनं दिंडीमध्ये सहभागी वारकऱ्यांची राहण्याची, जेवणाची आणि त्यांच्या आरोग्याची विशेष काळजी घेतल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे या दिंडीस आदर्श दिंडी म्हणून पाहिलं जातं. सध्याला उन्हाच्या झळा सर्वत्र लागत असल्या तरी भजन कीर्तनात तल्लीन होऊन हे वारकरी मात्र पायदिंडी सोहळ्याचा आनंद घेत असल्याचं दिसून येतंय. त्यामुळे या पायदिंडीला एक विशेष महत्त्व प्राप्त झालंय.
सालाबादप्रमाणे श्री क्षेत्र कुंभळी ते श्री क्षेत्र मढी हा पायी दिंडी सोहळा चैतन्य कानिफनाथ महाराज ट्रस्ट व समस्त ग्रामस्थ पंचकृषी कुंभळी यांच्या वतीने आयोजित केलेला आहे. या दिंडी सोहळ्यास 23वं वर्ष आज पूर्ण होत असून 23 वर्षापासून हा अखंड असा प्रवास चालू आहे. चैतन्य कानिफनाथ महाराज मढी या ठिकाणी आपल्या चैतन्य कानिफनाथ महाराज ट्रस्ट कुंभळी यांचं मठ आहे, त्या ठिकाणी जागा आहे. सर्व भाविकांना त्या ठिकाणी नेण्यात येत आहे व सर्व श्रद्धेने जात आहेत. तर 27 तारखेला प्रस्थान झालं असून त्याचा पहिला मुक्काम पुंडी, तालुका आष्टी या ठिकाणी शिवाईदेवी मंदिरावर आहे, तर दुसरा मुक्काम सुलेमान देवळा या ठिकाणी आहे खंडोबाच्या मंदिरात. आणि सावरगावला आम्ही तिसरा मुक्कामाला जात असतो. सावरगावला मायंबा म्हणजेच मच्छिंद्रनाथांच्या या ठिकाणी 30 तारखेला सकाळी आपल्या काठीचा मान आहे, पहाटे त्या ठिकाणी आमचा मान होतो. त्यानंतर रंगपंचमीच्या दिवशी मढी या ठिकाणी प्रस्थान होतं व त्या ठिकाणी आमची विश्रांती होती. आणि षष्टीच्या दिवशी म्हणजे रंगपंचमीच्या दुसऱ्या दिवशी आमचा सकाळी पहाटे 5 वाजता मान असतो व त्या ठिकाणी काठी नाथांच्या समाधीला भेटली जाते व त्यानंतर महाप्रसादाचं आयोजन करून दिंडीची सांगता होती.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी सुजित गायकवाड, श्रीगोंदा.